बेंदूर सणाच्या निमित्तानं करवीर तालुक्यातील नेरली या गावी नेरली माळ इथं कोल्हापूर दक्षिण शर्यत शौकीन मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या सतेज आणि ऋतू केसरी भव्य बैलगाडी शर्यतींनी लाखो शर्यत शौकीनांना रंजक अनुभव दिला. करवीर तालुक्यातील नेरली इथं सतेज आणि ऋतू केसरी भव्य बैलगाडी शर्यत लाखो शर्यत शौकीनांच्या उपस्थितीत पार पडली. माजी आमदार ऋतुराज संजय पाटील आणि आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या थरारक शर्यतींनी कृषी संस्कृतीचा एक अविस्मरणीय सोहळा सादर केला. शासनाच्या सर्व नियमांचं पालन करून या शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळं सुरक्षिततेसोबतच शर्यतीचा थरारक अनुभवताना उपस्थितांचा उत्साह गगनाला भिडला होता. या आयोजनात नारायण गाडगीळ, सागर पाटील आणि गजानन पाटील यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. यावेळी गोकुळचे संचालक बाबासो चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, बाजार समिती संचालक सुयोग वाडकर, उजगावचे सरपंच मधुकर चव्हाण, माजी सरपंच संग्राम पाटील, गोकुळ शिरगावचे सरपंच चंद्रकांत डावरे, सांगवडेवाडीचे सरपंच सुदर्शन खोत, कणेरीचे सरपंच निशांत पाटील, माजी सरपंच शशिकांत खवरे, नेरलीचे उपसरपंच निखिल पाटील, बिदरी कारखान्याचे संचालक RS Kamble यांच्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील लाखो शर्यत शौकीन उपस्थित होते. बेंदूर सणाच्या निमित्तानं उत्साहात पार पडलेल्या या बैलगाडी शर्यतींनी ग्रामीण संस्कृती आणि परंपरेचं दर्शन घडवत उपस्थितांना एक संस्मरणीय अनुभव दिलाय.